Audio Jungle.
Miraj तहसील कार्यालयात सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील 100 दिवस गतिमान प्रशासन अभियानांतर्गत उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 1 व तहसीलदार मिरज यांचे संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचे शुक्रवारी तहसील कार्यालय मिरज येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी अजय पवार, भूसंपादन अधिकारी क्रमांक 1 तथा निवासी उपजिल्हाधिकारी मिरज यांनी सदर कार्यक्रमाची रूपरेषा उपस्थितांना समजावून सांगितले. तसेच तालुक्यातील सन 2015पासून म्हैसाळ प्रकल्प कॅनॉलसाठी भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला रक्कम अद्याप न घेतलेल्या बिळंकी येथील 81 खातेदार तसेच सांबरवाडी येथील 58 खातेदार यांना नोटिसा देऊन भूसंपादन सुसंवाद शिबिरात बोलवण्यात आले होते. यामध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सन 2015पासून भूसंपादित जमिनीची मोबदला रक्कम संबंधित खातेदार यांनी न स्वीकारण्याचे कारण, त्यावर सदर रक्कम सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून कशाप्रकारे संबंधित खातेदारांना देता येईल याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सन 2015पासून सदरची रक्कम न स्वीकारल्याने खातेदारांचे झालेले आर्थिक नुकसान इत्यादीबाबत सविस्तर चर्चा करून उदाहरण दाखल खातेदारांना पटवून दिले. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सुसंवाद शिबिरामार्फत जास्तीत जास्त खातेदारांनी शासनाकडील प्रलंबित भूसंपादनाची मोबदला रक्कम स्वीकारण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा न्यायालय सांगली येथील जिल्हा सरकारी अभियंता भोकरे हे उपस्थित होते. त्यांनी या शिबिराबाबत कायदेशीर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास मिरज तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट खोतसोप आणि त्यांचे सहकारी स्नेहल कनिचे, भूसंपादन अधिकारी सविता लष्करे, प्रांताधिकारी उत्तम दिघे, लीड बँक मॅनेजर तसेच संबंधित गावचे मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, संबंधित खातेदार, पत्रकार हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आभार मिरजेच्या तहसीलदार मिरज डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी मानले.